नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव रहिमतपूर रस्त्यावर बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या रस्ता दुभाजकाचे काम शिवसेना उबाठाने बंद पाडले. आंदोलनाचा दिला इशारा. कोरेगाव शहरातील कोरेगाव ते रहिमतपूर रस्त्यावर सुभाषनगर येथील भगवा चौक परिसरात बेकायदेशीररित्या नियमबाह्य पद्धतीने रस्ता दुभाजक बसवले जात असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मंगळवारी दुपारी चार वाजता हे काम बंद पाडले. सार्वजनिक बांधकाम विभागाने कोरेगावकरांच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न केला असून या प्रकरणी जन आंदोलन छेडण्याचा इशारा शहर प्रमुख अक्षय बर्गे यांनी दिला आहे. कोरेगाव रहिमतपूर रस्त्याचे गेली अनेक वर्ष डांबरीकरण, रुंदीकरण आणि कॉन्क्रीट गटाराचे काम सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या छत्रछायेखाली ठेकेदार मनमानीपणाने काम करत असून कोरेगावकरांच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न पडला असून अतिवृष्टीच्या काळात खड्डे मुजवण्याकडे दुर्लक्ष करून ठेकेदार परस्पररित्या सुभाषनगर येथील भगवा चौक परिसरात रस्ता दुभाजकाचे काम करत आहेत. हे काम करत असताना कोणत्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था तिथे वाहनधारक, पादचारी यांच्यासाठी करण्यात आलेली नाही. रस्ता दुभाजकाचे काम सुरू असल्याचे वाहनधारकांना समजून देखील येत नाही. केवळ एक बॅरिगेट उभा केला असून त्यावर फलक लावला आहे. सुभाषनगर, शाहूनगर, एकसळ, नाळेवाडी परिसरातील वाहतूक अहोरात्र या रस्त्याने सुरू असते. सातत्याने या रस्त्यावर अपघात होत आहे. त्याबद्दल उपाययोजना न करता केवळ ठेकेदाराचे हित साध्य करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता आणि शाखा अभियंता हे बेकायदेशीरपणे काम करत असल्याच्या निषेधार्थ शहर प्रमुख अक्षय बर्गे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी एकत्रित येऊन काम बंद पाडले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता व शाखा अभियंता हे सर्वसामान्य जनतेच्या जीवाशी खेळत असून त्यांच्या कारभाराच्या निषेधार्थ लवकरच जन आंदोलन छेडणार असल्याचा इशारा अक्षय बर्गे यांनी दिला आहे.